You're watching Ahmednagar City Channel.
माध्यमातून आमचे महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांच्यावर कारवाई झाल्याचे समजले आणि ही कारवाई खरं तर उशिरा झाली. ही कारवाई फार पूर्वी व्हायला पाहिजे होती, कारण ज्या पद्धतीने हे नगरपालिकेचे आयुक्त वागत होते, ज्या पद्धतीने कर्मचाऱ्यांना फार झाडू कामगारांना आई बहिणीवर शिव्या देणं, नागरिकांशी उद्धट वागणं, नगरकरांच्या पैशाचा उधळपट्टी, या ज्या गोष्टी चालल्या होत्या आम्ही वेळोवेळी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या, पण ते स्वतःच हुकुमशासारखे वागले आणि आज त्यांच्यावरती कारवाई झाली. आम्ही निश्चितच या ठिकाणी मी अँटी करप्शन ब्युरोचं मी स्वागत करेन की त्यांनी ही कारवाई ठीक आहे केली आज, पण उशिरा केली. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी ही दाबू नये, कुठल्या राजकीय दबावाला येऊन ही कारवाई करावी आणि यांची ओपन चौकशी व्हायला पाहिजे की यांची प्रॉपर्टी किती होती, काय होती, यांची सगळ्या गोष्टी यांनी खोलात जायला पाहिजे. आणि त्या नगर रचनामध्ये ज्या विभागातून ज्या तक्रार होती तिथल्या भागामध्ये जी गोष्टी होत्या नगररचना विभागातल्या, त्याच्यात एवढे भयानक आहे, नगरकरांना फार मेथीकुटीला आणलं होतं यांनी. एक एक गुंठ्याचे ज्याचे घर बांधायचं त्यांना रडकुंडी आणलं होतं. आज त्यांच्यावर जे परमेश्वरांनीच बातला घेतलेला त्यांच्याकडनं.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.